फ्रेंड्स, तर मी बनवणार आहे आज कारल्याची भाजी. हे बघा, कारले मी चिरून मीठ आणि हळद लावून ठेवलेले आहे. त्यासाठी हे बघायचं वाटण करायचं, कोथिंबीर, लसूण, लाल तिखट, काळं तिखट, जिरे आणि शेंगदाण्याचं कूट. आणि हे बघा, मी तीळ भाजायला ठेवले आहे तेवढ्या सगळ्याचं. आता मिक्सरमधून आपल्याला वाटण करायचं आहे, तर बघू चला. हे बघा, हे वाटण मी तयार केलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे इथं आणि हे कारले आता मी पाण्यातून काढलेले आहेत. आणि आता फोडणी मारायची आपली वेळ झालेली आहे. हे बघा, मी तेल ठेवलेलं आहे कढईत तापायला. मला थोडं प्रॉब्लेम येतो, काय करू मोबाईल स्टँड नसल्यामुळं. त्यानंतर टाकूया आपण मोहरी, त्यानंतर जिरे आणि मी वेट करू. आणि हे बघा, टाकलेलं आहे मी लसूण. आता या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. झालं, लसूण लालसर होऊ द्यायचा. माझ्या हातची भाजी खरंच खूप छान होते आणि माझ्या घरच्यांना पण खूप आवडते. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत कारल्याच्या फोडी. हे बघा, आणि ह्या फोडी आता मी थोडं मोबाईल खाली ठेवते आणि व्यवस्थित परतून घेते. Video continue. आता कारल्याच्या फोडी चांगल्या प्रकारे गरम होऊ दिल्या आपण. आता यामध्ये आपल्याला सर्व जे वाटण मी बनवलेलं आहे, तीळ, लसूण, का कांदा नाही टाकला, मला नाही आवडत, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेंगदाण्याचं कूट, सगळ्यांचं हे मिक्स वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघू शकता. आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मी परतून घेते, व्हिडिओ चालू राहू द्या. ओके, हे बघा, अशा प्रकारे थोडं आपण याला गरम होऊ दिलेलं आहे. आणि यामध्ये टाकूया आपण आता चवीनुसार मीठ, मिरचू थोडंफार, कारण आपण आधीच वाटणमध्ये टाकलं होतं. हे मिरचू, हळद आपण फोडी भिजवताना टाकली होती म्हणून हे उगाच थोडीशी हळद आणि मीठ. मीठ पण फोडींना लावलं होतं म्हणून उगाच थोडंसं चवीनुसार. आणि या सगळ्याला आपण घेऊया छानपैकी परतून. यामध्ये मी थोडंसं असं शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी अर्ध्याच्या वर तयार झालेली आहे. आणि यानंतर याला थोडंसं आपण वाफवून घेऊ, म्हणजे कारले नरम होतील. आणि पुढे कंटिन्यू करूत. हे बघा, आपली तयार झालेली आहे अशा प्रकारे. आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकू, म्हणजे फोडी निबर नाही होणार. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं चिटकलेलं होतं, त्याच्यामुळे मी हे बघा, आणि याला शिजवून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, भाजी अशा प्रकारे शिजत आहे. आपण याला झाकून शिजू, म्हणजे हे पटकन शिजेल. हे बघा, आपण याला शिजायला ठेवलेलं आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे भाजी आणि छान असा कलर आणि तेल पण सुटलेलं आहे. आणि हे बघा, हे बघा किती छान आहे ना, छान बनलेली आहे. तर मी खाल्ल्यानंतर पण तुम्हाला सांगते कशी झाली. ओके, आता मी केलेली आहे शेगडी बंद आणि थोडा वेळ वाफू देऊत आणि नंतर आपण आपली भाजी उतरूया. रेडी झालेली आहे आपली कारल्याची भाजी. कडू कारला असतं पण हेल्दी असतं. चला मग सांगा पटापट कुणाकुणाला कारल्याची भाजी आवडते. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि भरपूर साऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. बाय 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 बाय. नाही थांबा थोडं, तुम्हाला दाखवते भाजी कशी झाली. Okay wait. हे बघा, आपण उतरलेली आहे कढई. आता काढूया भाजी. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे आणि भाजी आपली एक नंबर झालेली आहे. चला तर मग ज्यांना ज्यांना कारल्याची भाजी आवडते त्यांनी या खायला आणि नक्की मला सपोर्ट करा. हे बघा कसलं छान भाजी बनवली आहे ना मी. या बाय बाय एव्हरीवन. मी तुम्हाला जेवताना दाखवलं असतं खाऊन, पण मला जेवायचं नाही. श्री स्वामी समर्थाचा गुरुवार असल्यामुळे मी इतक्या जेवू शकत नाही, त्यामुळे बाय बाय.